गोव्यातील शिरगाव इथं लईराई देवीच्या जत्रेत निष्काळजीपणाचे बळी गेले. देवीच्या वार्षिक जत्रा उत्सवात भाविकांची मोठी गर्दी झाली आणि त्यामुळे चेंगराचेंगरी झाली आणि यात सात भाविकांचा मृत्यू झाला, तर पन्नास जण जखमी झाल्याची माहिती मिळते. या दुर्घटनेमुळे उत्सवादरम्यान मंदिरातील व्यवस्थापनाचा प्रश्न आता उभा ठाकलाय. पाहुयात काय घडलंय.
लैराई देवीच्या उत्सवात निष्काळजीपणाचे बळी. उत्सवात चेंगराचेंगरीमुळे सात भाविकांचा मृत्यू. व्यवस्थापनाचा अभाव बेतला भाविकांच्या जीवावर. गोवा राज्यातल्या शिरगावच्या लैराई देवीच्या वार्षिक जत्रा उत्सवात चेंगराचेंगरीची घटना घडली. या दुर्घटनेत सात भाविकांचा मृत्यू झाला तर सुमारे पन्नास जण जखमी झाले. शुक्रवारी सुरू झालेल्या मंदिराच्या वार्षिक उत्सवादरम्यान ही घटना घडली. या उत्सवात गोवा, Maharashtra आणि कर्नाटकातले हजारो भाविक सहभागी झाले होते. यावेळी गर्दी अनियंत्रित झाली आणि दुर्घटना घडली.
बाहेर येतो तर इकडं कितीतरी माणसं भरली होती. मग बघितलं तर काय कोणाचं काय कळतच नाही आम्हाला. मग काय करायचं आम्ही? आम्हाला क कळतच नाही कसं काय करायचं ते. मग खूप आम्ही बाहेर आत होतो ना, मग बाहेर आलो बघतो तर इकडं लोक, इकडं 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 सगळीकडे लोक भर आमच्या घरात पण आले लोक सगळे.
दरम्यान या घटनेची माहिती मिळताच गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी घटनास्थळी भेट देत संपूर्ण प्रकाराची पाहणी केली. या संपूर्ण प्रकरणाच्या सखोल चौकशीचे आदेश दिल्याची माहिती गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दिली. दरम्यान धार्मिक क्षेत्रात यात्रा असल्यास तिथं सरकारनं नियोजन केलं पाहिजे, ही सरकारची जबाबदारी असल्याचं राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी म्हटलंय.
जिन लोगों को शिफ्ट किया तो शिफ्ट हॉस्पिटल में लाने से पहले ही छह लोगों की डेथ हो चुकी थी. बाकी सभी लोगों के मैंने कम्युनिटी हेल्थ सेंटर में खुद होके मैं पहले गया, वहाँ पे दो लोग की डेड बॉडी थी. बाकी लोग की ट्रीटमेंट अच्छी तरह से कम्युनिटी हेल्थ सेंटर जो इंसिडेंस के प्लेस से छः सात किलोमीटर पे हॉस्पिटल है, वहाँ पे ट्रीटमेंट ले रहे थे. कुछ लोगों को रिफर हमारे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल में गए किया था. वह डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल में भी मैं खुद होके गया, वहाँ पे चार लोगों की डेड बॉडीज थी और बाकी दस लोग एडमिट थे, उनके ट्रीटमेंट अच्छी तरह से कर रहे हैं.
हमारे जो धार्मिक क्षेत्र रहते हैं वहाँ पे इतनी बड़ी तादाद में यात्रा के कारण लोग इकट्ठा होते हैं. मुझे लगता है जहाँ जहाँ ऐसी बड़ी यात्राएं होती है वहाँ सरकार ने, वहाँ के स्थानिक सरकार ने ऐसा नियोजन करना चाहिए कि जिसके ज़रिए लिमिटेड लोग एक बार अंदर आ सकते हैं और बैच टाइप कुछ व्यवस्था करनी चाहिए और मांढरा देवी Maharashtra में ऐसा ही हुआ. तो ऐसी चीज़ें न होने के लिए कुछ ना कुछ ज़रूरत. अभी कुंभ मेला में यूपी में भी भगदड़ हो गई. अभी हमारे Maharashtra में जो कुंभ मेला आने वाला है, मैं अपेक्षा करता हूं कि सरकार इसके बारे में भी सोचे.
लैराई देवीची यात्रा गोवा राज्यातली प्रसिद्ध यात्रा आहे. इथं दरवर्षी मोठी जत्रा भरते. याला धोंडाची जत्रा म्हणून ओळखले जातं. इथं भाविक भक्त जळत्या निखाऱ्यावर अनवाणी चालतात. या यात्रेसाठी गोवा आणि Maharashtra सह इतर राज्यातले लाखो भाविक येतात. यंदा चोख बंदोबस्तासाठी एक हजार पोलीस तैनात होते. गर्दीवर नजर ठेवण्यासाठी ड्रोनची देखील व्यवस्था करण्यात आली होती. इतकी व्यवस्था आणि खबरदारी घेऊन सुद्धा स्थिती नियंत्रणाबाहेर गेली. प्रत्येक वर्षी श्री लैराई देवीची जत्रा उत्साहात भरते. या यात्रेसाठी लाखो भाविक येतात. यावेळी मंदिराच्या उताराच्या ठिकाणी चेंगराचेंगरीची घटना घडली. उतार असल्यानं अनेक जण पडल्याची शक्यता वर्तवली जाते. आता या दुर्घटनेतून बोध घेत धार्मिक ठिकाणी जत्रा उत्सवात योग्य नियोजन करत निष्काळजीपणा टाळावा हीच अपेक्षा. Umesh Parab, Zee Media, Goa.